पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात कर्मचाऱ्यांना दिवाळीला चिकन मसाल्याची पाकिटं वाटली, वारकरी संतापले, बीव्हीजी कंपनी वादाच्या भोवऱ्यात. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात कर्मचाऱ्यांना दिलेल्या दिवाळी भेटीवरून सध्या संतापाचं वातावरण आहे. मंदिरातील कर्मचाऱ्यांना बीव्हीजी कंपनीकडून चिकन मसाला भेटवस्तू म्हणून देण्यात आल्याचं समोर आलंय. या घटनेमुळे वारकरी संप्रदाय आणि विठ्ठल भक्तांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. आणि विशेष म्हणजे बीव्हीजी कंपनी विठ्ठल मंदिरात सुरक्षा रक्षक पुरवते. श्री क्षेत्र पंढरपूर हे वारकरी संप्रदायाचे केंद्रस्थान मानले जाते. येथे दरवर्षी लाखो वारकरी माऊली माऊलीचा गजर करत पायी वारी करतात. वारकरी परंपरेनुसार शाकाहार, संयम, साधेपणा ही जीवनशैली मानली जाते. मांसाहार, मद्यपान किंवा त्या संबंधित कोणत्याही वस्तूंना येथे थारा नसतो. अशा ठिकाणी चिकन मसाल्यासारख्या वस्तूंची भेटवस्तू म्हणून वाटप झाल्याने अनेक भक्तांचा भावनिक रोष व्यक्त होतो आहे. कर्मचाऱ्यांना मिळालेल्या भेटवस्तूंमध्ये कंपनीचे इतर उत्पादने देण्यात आलेली आहेत. Bureau report, S B N Marathi, Pandharpur.